श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 13 फेब्रुवारी 2025 वार गुरुवार या दिवशी आहे गुरुप्रतिपदा. तर गुरुप्रतिपदा त्याचं काय महत्त्व आहे तेच मी या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे 13 फेब्रुवारी 2025 वार गुरुवार या दिवशी आहे गुरुप्रतिपदा. तर गुरुप्रतिपदा हा सण महाराष्ट्रात अगदी उत्साहात साजरा होतो. सोलापूर जिल्ह्यातल्या गाणगापूर इथं या दिवशी भव्य अशी यात्रेचं आयोजन केलेलं असतं. तर या दिवशी तिथे यात्रा भरते. गुरुप्रतिपदा हा सण महाराष्ट्रात अगदी उत्साहात साजरा होतो आणि या दिवशी या गाणगापूर या ठिकाणी यात्रा देखील असते. या दिवशी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन करून आपलं अवतार कार्य जे आहे ते पूर्ण केलं. नृसिंह सरस्वती महाराज एका चातुर्मासासाठी कृष्णधीरा येथे श्री क्षेत्र औदुंबर येथे वास्तव्यास असत. त्यांनी आपल्या विमल पादुकांची स्थापना देखील केली. हा दिवस श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. तेथे या पूजन होते. तेथे देशातील विविध भागातून अनेक संन्यासी जे आहेत त्याचबरोबर भक्त अगदी मोठ्या प्रमाणात यात्रेच्या निमित्त येथे येत असतात आणि अभिषेक करून पूजा, नैवेद्य व पालखी या सेवेत देखील सहभागी होतात. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्णा तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे 12 वर्षे राहिले. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरुद्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापुराकडे प्रयाण केले.
गाणगापूर येथे 24 वर्ष वास्तव्य करून आजच्या पावनतिथीला म्हणजे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्रीशैल्य मल्लिकार्जुन येथे जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत. हा एक दुर्मिळ योगच म्हणावा लागेल. त्यांच्या स्मरणार्थ श्री क्षेत्र गाणगापूर येथे या दिवशी गुरुप्रतिपदेच्या दिवशी अतिशय भव्य अशी यात्रेचं आयोजन केलेलं जातं, यात्रा केली जाते. या यात्रेत गाणगापूर आणि आसपासच्या भागातले भाविक भक्त अगदी मोठ्या उत्साहाने देखील सहभागी होत असतात. तर दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.